हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. ही तुम्ही कोणत्याही पद्धतीचा ब्लाऊज घेऊन तुम्ही हा फोर टक्स ब्लाऊज कटींग करू शकता, एवढी सोपी पद्धत आहे. पण तुम्हाला ही सोपी पद्धत तेव्हाच वाटेल ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघशाल. छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहेत. तुम्ही वयस्कर आजीसाठी बनवताय किंवा लहान मुलीसाठी बनवताय. बघा आता आपण काही वेळेस आपल्या लहान मुली असतात त्यांनाही आपण फोर टक्स ब्लाऊज हा शिवू शकतो शाळासाठी किंवा असं काही डिझाईन वगैरे असली तर त्याच्यासाठीही तुम्ही असा ब्लाऊज शिवू शकता किंवा वन टक्स शिवू शकता. तुम्हाला कोणत्या टिप्स ध्यानात ठेवायच्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. किंवा तुम्ही वयस्कर आहात किंवा एखादी वयस्कर आजी आहे किंवा तुम्ही नवतरण्या आहात तर तुमच्यासाठी शिवायचा आहे आणि तर तुम्हाला कशा पद्धतीने मापं टाकायची तर तुम्ही त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. पाहिलं तरच तुम्हाला समजणार आहे, नाही पाहिलं तर तुम्हाला काहीही समजणार नाही. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर हा ब्लाऊज आहे मापाचा. आता हा मापाला ब्लाऊज आहे तर हा सुद्धा फोर टक्स आहे. तर इथं तुमचा कटोरी असेल तरीही चालेल. काय करायचं फक्त तेच तुम्हाला सांगणार आहे. किंवा प्रिन्स कट आहे तुमच्याकडे आणि मग फोर टक्स शिवायचा आहे, मग कसं माप घ्यायचं, परफेक्ट माप कसं काढायचं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता मी इथं सर्वात पहिलं हा कार्डशीट पेपरची माहिती देते. तर हा कार्डशीट पेपर आहे, इकडनं हा ओपन बाजू आहे आणि इकडनं बंद बाजू आहे. तर इथं आपल्याला सर्वात पहिलं उंची टाकायची आहे. आपण बॅक साईड पार्ट आणि फ्रंट पार्ट सोबतच काढून घेणार आहोत. आता इथं बघा, हा ब्लाऊज बघून तुम्हाला लक्षात आलं असेल हा एका वयस्कर आजीचा ब्लाऊज आहे. तुम्ही हा कोणासाठीही शिवू शकता, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आता इथं बघा, आपल्याला इथं उंची घ्यायची आहे. तर आपण ह्या ब्लाऊजची उंची मोजून घेऊ. आता इथं शोल्डर पासून कमरेपर्यंत उंची मोजायची. तर ही उंची 13 इंच आहे. तर आपण 13 इंचामध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचा, म्हणजेच आपली उंची झाली 14 इंच. तर मी सर्वात पहिलं उंची टाकून घेते. हे बघा, 14 इंचावर आपण मार्किंग करून घेतलं. अशा पद्धतीने आता हे मार्किंग आपण आखून घेऊ. आपण 14 इंचावरती उंची टाकून घेऊ. आता मी हा बिना बेल्टवाला फोर टक्स ब्लाऊज आहे. याच्या आधी मी व्हिडिओ टाकलेले आहेत जे बेल्टवाले आहेत, फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग पण स्टिचिंग पण दाखवलेलं आहे. ज्यांना बेल्टवाला ब्लाऊज बघायचा असेल त्यांनी आपल्या फोटोच्या लोगोवरती क्लिक करून तुम्हाला माझे व्हिडिओ सगळे दिसतील, तिथं जाऊन तुम्ही नक्की बघा.
आता आपण इथं ही उंची टाकून घेतली सर्वात पहिलं. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. बघा, तर सर्वात पहिलं आपण हे बघितलं तर गळा रुंदी जी आहे ती किती ओपन ठेवायची आपल्याला, ती आपण ठेवणार आहोत 2.25 इंच. बघा, 2.25 इंच गळा रुंदी टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मोजायचं आहे ते म्हणजे शोल्डर पट्टी. तर ही आजीची शोल्डर पट्टी आहे संपूर्ण 2.5 इंच आणि 2 रेषा म्हणजेच 2.75 इंच शोल्डर पट्टी आहे. आता 2.75 इंच शोल्डर पट्टी असल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आहे. कितीही शोल्डर पट्टी असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं, जेवढी शोल्डर पट्टी आहे तेवढीच तुम्ही जर घेतली तर त्याच्यामध्ये आपला अर्धा इंच जे आहे ते बाहीमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे ही शोल्डर पट्टी आणखीन कमी होऊन जाईल. याच्यामध्ये शोल्डर पट्टीमध्ये अर्धा इंच ॲड करायला अजिबात विसरायचं नाही. त्यामुळं आता जर आपली 2.75 इंच शोल्डर पट्टी आहे तर आपण अर्धा इंच ॲड केल्यावरती होईल 3.25 इंच आणि आपण 3.25 इंचावर मार्किंग करून घेऊ. हे बघा, तर भरपूर मोठा आपलं शोल्डर झालेलं आहे. तर इथं 2.25 इंच आणि इथे 3.25 इंच, तर आपली शोल्डर पट्टी जी आहे ती संपूर्ण झालेली आहे. बघा, 5.5 इंच, जवळजवळ 5.75 इंच होत आलेला आहे. आता टाकायची आहे मुंढा उंची. तर मी ब्लाऊज वरूनही मुंढा उंची मोजून घेऊ शकता, तर मी कशी घेते ते तुम्हाला दाखवते. पेपर पॅटर्नसाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती नक्कीच व्हाट्सअप करा, तुम्हाला पेपर पॅटर्न पण मिळून जातील कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट ब्लाऊजचे. आता इथं मुंढा उंची जर बघितली तर तुम्हाला इथं समजल, तर ती आहे जवळजवळ 5.5 इंच. मी त्याच्यामध्ये अर्धा इंच घेणार आहे ॲड करून, तर मी 6 इंचावर मार्किंग करून घेते. वयस्कर आजी आहे, अर्थातच त्यांना मोंढ्यामध्ये सैल ब्लाऊज चालत, त्यामुळे आपण इथं 6.75 इंचाची मुंढा उंची घेतलेली आहे ॲड करून. आणि इथं जेवढी पण आपलं शोल्डर पट्टी आलेली आहे ती आपण इथं टाकून घेतली. आता इथं आपण सरळ लाईन मारून घेऊ. हे बघा, आता आपल्याला इथे टाकायचा आहे छातीचा चौथा भाग.
तर आपण छातीचा चौथा भाग कसा मोजायचा बघा. तर आपण इथं जी आपली हुकपट्टी असती किंवा आयपट्टी आहे ती आपल्याला काय करायचं, इथून आपली जी आहे छातीचा चौथा भाग इथं मोजून घ्यायचा आहे तर मोंढ्यापर्यंत. तर इथून हे वरतंय 8.5 इंच, म्हणजेच हे माप आहे 8.5 इंच, म्हणजे चौथीची छातीचं माप आहे. मग आपण 8.5 इंचावर मार्किंग मोंढ्याचा जो घेतलेला आहे, म्हणजे आपली जी काही घडी आहे छातीचा चौथा भाग तो आपण टाकून घेतला. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन ठेवणार आहोत आपण 2 इंच अशा पद्धतीने. आज मी तुम्हाला कंबरही मोजून दाखवणार आहे. तर आपण ह्या ब्लाऊजचं कमर बघू किती आहे. तर ही जी आपली बटन पट्टी आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे आणि ह्या साईडचं एवढंही माप मोजून घ्यायचं कमरेचं. तर ते आहे बघा जवळजवळ 0.75 इंच, म्हणजे 31 इंचालाही 2 रेषा कमी आहेत. तर आपण डायरेक्टली 31 इंच धरून घेऊ, आहे की नाही. आणि मग थोडंसं फिटिंगमध्ये करता येईल आपण ज्यावेळेस ब्लाऊजचं फिटिंग करू त्यावेळेस. तर 31 इंचाच्या निम्म आलं 15.5 इंच आणि 15.5च्या निम्म आलं 7.75 इंच. हे बघा 7.75 इंच, 7.75 इंच घ्यायच्या आत घेतल्यानंतर 1 इंच आपलं टक्स मार्जिन. हे बघा आता नवीन ब्लाऊज शिकत असाल तर टक्स मार्जिन जे आहे ते आपण बॅक साईडनी हे जे टक्स मारतो हे टक्ससाठी आपल्याला इथं 1 इंच एक्स्ट्रा घ्यावा लागतं आणि त्याच्या पुढं मग आपलं जे आहे इथं हे येणार आहे 2 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर बघा या पद्धतीने आपलं इथं मार्किंग आलेलं आहे. तर या पद्धतीने आपलं इथं अशा पद्धतीने मार्किंग आलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे मोंढ्याचा आकार. तर आपण इथून 1.5 इंच मोंढ्याचा आकार घेऊया. आता आपण इथं याचा सेंटर काढायचा 3 इंचावरती आणि आता इथून आपण देऊ राऊंड शेप. अशा पद्धतीने दिलेला आहे राऊंड शेप बॅक साईडचा, बरोबर. आता फ्रंट पार्टचा देण्यासाठी आपण इथून घेऊ 1 इंच आणि अशा पद्धतीने हाही देऊन घेऊ. आता आपल्याला यायचं आहे गळ्याकडं. आता इथे आपण सर्वात पहिलं पुढचा गळा टाकून घेणार आहोत आणि नंतरून आपण बॅक साईडचा गळा टाकू. सर्वात पहिला आपण पुढचा गळा टाकून घेऊ.
आता हा जो ब्लाऊज आहे हा ब्लाऊज आपल्याला असा ठेवून घेतल्यानंतर हा गळा मोजून घ्यायचा आहे. तर इथं याचा गळा किती आहे बघा, शोल्डर पासून आपण इथं जे बटन पट्टी आहे तो मोजला तर हा जो गळा आहे तर तो आहे आपला, हे बघा 5.75 इंच. तुम्ही 5.5 इंच धरलं तरी चालेल, म्हणजे 5.5 इंचाचा गळा आहे. तर मी इथं 6 इंचावर मार्किंग करून घेते, म्हणजे अर्धा इंच आपला शोल्डर पट्टीमध्ये जाईल आणि खालच्या साईडने जेवढी आपण गळा रुंदी ठेवलेली आहे तेवढी आपण इथं ठेवून घेऊ. तर मी मापाच्या ब्लाऊजवरूनच जो काही गळ्याचा आकार आहे तो मी घेणार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने घेऊ शकता किंवा असा हाताने राऊंड शेप दिला तरीही चालेल. मी आता काय करते, हा जो ब्लाऊजचा गळा आहे तो ह्या आजीचा कसा आहे त्याचंच माप घेऊन आपण इथं टाकून घेऊ. तर मी इथं काय करते, अर्धा इंच शोल्डरचं माप सोडून हा गळाचा राऊंड शेप पाहू शकता तुम्ही कसा आहे तो आपण इथं टाकून घेऊ. तर हे बघा अगदी बरोबर आहे हा बघा. तर गळा रुंदी वाढवायची सुद्धा गरज नाहीये याला. हे बघा, मी जर गळा रुंदी वाढवली असती तर हा ब्लाऊज जो आहे हा आणखीन खोल झाला असता आणि हा मापामध्ये याच्यामध्ये व्यवस्थित असा फिटिंगमध्ये बसत आहे. तर मग आपण हा बरोबर आहे, हा गळा आपल्याला कुठंही काहीच करण्याची गरज नाहीये. तर अशा पद्धतीने आपण गळ्याचा राऊंड काढून घेतला. आता आपला जे आहे आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे टक्स पॉइंट. आता आपल्याला ह्या ब्लाऊजचं टक्स पॉइंट किती आहे ते आपण चेक करू. तर इथं जर बघितलं ह्या ब्लाऊजचं टक्स पॉइंट किती आहे ते आपल्याला चेक करायचंय. हे बघा, तर मी हा टक्स कितीवर घेतलेला आहे तो मी चेक करणार आहे. आता तुम्ही म्हणशाल ताई आमच्याकडे कटोरी ब्लाऊज आहे. जर तुमच्याकडे कटोरी ब्लाऊज आहे तर आपल्याला शोल्डर पासून कटोरी ब्लाऊज असेल तर शोल्डर पासून आपला जो काय कटोरीचा पॉइंट असतो कटोरीचा तो तुम्हाला मोजून घ्यायचा आहे आणि तोच पॉइंट जो आहे शोल्डर पासून तर इथं टाकून घ्यायचा आहे. आता मी ह्या ब्लाऊजचा कटोरीचा टक्स पॉइंट मोजतेय. तर हे बघा, मी आता जो काय इथं उभा टक्स किती घेतलेला आहे तो मी पाहून घेते. तर सर्वात पहिला आपण आपली जी पद्धत आहे ती आपण वापरू, कारण की हे जे आहे हे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि इथं आपल्याला आडवा टक्स जो आहे तो किती घ्यायचा, तर आपण इथं आडवा टक्स घेणार आहोत 34 छातीसाठी. इथं छातीचा 10वा भाग तर तो येतो 3.4, बघा 3.4 येतो, तर तो मी इथं टाकून घेतला. मग आपण ह्या ब्लाऊजचा उभा टक्स मोजून घेऊ किती आहे. तर मी इथं हा टक्स मोजला तर तो आहे बघा 3.25 इंच. 3.25 इंचाचा उभा टक्स आहे. तुम्हाला मी सांगितलं जर तुमच्याकडे 4 टक्स असेल तर तुम्ही याच पद्धतीने मोजा आणि जर तुमच्याकडे कटोरी असेल तर तुम्ही वरतून कटोरीचा पॉइंट मोजा आणि तो आपण याच्यावरती टाकून घेणार आहोत. पण मी इथं 4 टक्स आहे तर मी इथला पॉइंट मोजतीये तर तो आहे 3.25 इंच आणि इथं खाली जोडलेलं आहे तर याच्यामध्ये जातं अर्धा इंच, तर ते पण मला ऍड करावं लागेल कारण की आपली ही पण पट्टी जी आहे ही फोल्ड होणार आहे पेपरची. जसं ह्या ब्लाऊजचं फोल्ड झालेलं आहे तर हे 3.25 इंच आहे तर मी त्याच्यात अर्धा इंच ऍड केल्यावर होतं 3.75 इंच. 3.75 इंचावरती हा टक्स पॉइंट आपला आलेला आहे. आता वरच्या साईडनी जर मोजला तर हा टक्स पॉइंट आहे 10 इंचावर आलेला, तर तुम्ही या पद्धतीने पण टाकू शकता. त्याच्यानंतर 3.4चं माप आपण ह्या साईडनी पण मोजून घेऊ. आता इथं सरळ लाईन मारून घेऊ आपण या पद्धतीने. आणि आपल्याला काय करायचं आहे तर या साईडने आपल्याला घ्यायचा आहे अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच आणि ह्या साईडने अर्धा इंच पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला. आता हा पॉइंट इथे जोडून घ्यायचा. आता इथं आपला एवढा जो गॅपिंग आहे तो आहे 1 इंचाचा, मग तो आपल्याला ह्या साईडला वाढवून घ्यावा लागेल 1 इंच. वरच्या साईडलाही 0.25 इंच वाढवून घ्यायचं. 0.25 इंच म्हणजे अगदी 2 रेषाच वाढवायच्या आहेत. अशा पद्धतीने हे वाढवल्यानंतर खालच्या साईडनी पण आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच वाढवून, तर अर्धाच इंच वाढवायचं आहे आपल्याला.
बघा अशा पद्धतीने हे वाढवून घेतलं. पण हा जो वाढवलेला भाग आहे हा फक्त आपल्याला फ्रंट पार्टसाठी वाढवायचा आहे, बॅक साईडला हा वाढवायचा नाहीये. बॅक साईडला फक्त आपल्याला इथून एवढाच जे आहे ना काढून घ्यायचा आहे. आता आपलं हे वाढवून झालेलं आहे, आपल्याला बाकीचे 3 टक्स पण टाकून घ्यायचे आहेत. आता हे 3 टक्स कसे घ्यायचे तर आपल्याला ह्या साईडने इथे 1.5 इंच एक पॉइंट घ्यायचा आहे. तर बघा ह्या साईडला आपल्याला जो आहे ना 1.5 इंचावरती एक पॉइंट घ्यायचा आहे, हा 1.5 इंचावरती घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा पण इकडूनचा 1.5 इंच घ्यायचा. आता वरच्या साईडला जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे 2 इंच. आणि आता हे जोडून घेऊ आपण. आणि इथे 1.25 इंच आपल्याला हे टिपेमध्ये जातं, त्याचसाठी आपण जे आहे इकडं 1.25 इंच वाढवून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला थोडासा तिरका टिप घ्यायची आहे, तिरका असा टक्स घ्यायचा आहे. हा पण टक्स जो आहे तोही आपल्याला थोडा तिरका घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पफसाठी म्हणजे इथं जे आहे आपल्याला इथं टक्ससाठी अशा पद्धतीने एवढा कपडा जाणार आहे, त्यासाठीच आपल्याला हे खालच्या साईडने अर्धा इंच आपण वाढवून घेतलेला आहे. त्यामुळे आपला फ्रंट पार्ट हा अजिबात कमी पडणार नाही. अशा पद्धतीने हे मार्किंग झालेलं आहे. आता तुम्ही ब्लाऊजवर माप टाकताना हा जो तुम्हाला जर वाटलं इथली आपल्याला हुकलूक पट्टी थोडी वाढवायची आहे, कारण की 0.25 इंच वाढवायचा आहे, अगदी 2 रेषा इतकंच खाली वाढवून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला हुकलूक पट्टीसाठी एक्स्ट्रा घेतलं तर आपल्याला हा गळा जो आहे तो जास्त असा ओढल्यासारखा होणार नाही, छान असं याचं फिटिंग बसन. तर आता आपण हे कट करून घेऊ. तर मी हे सर्वात पहिलं फ्रंट पार्टचं खालचं पण कापून घेते. आपल्याला याला बॅक साईडला काही गरज नाही, बॅक साईड आपण इथं कट करून घेणार आहोत आणि हे बाकीचं कट करून टाकू आपण त्याच्यामध्ये. तर बॅक साईडचा मोंढ्याचा आकार कट करून घेते मी सर्वात पहिलं, आणि हे जे कट आहेत हे पण लावून घेऊ आपण गळा रुंदीचे. हे बघा आता आपण हे काय करू, इथं हे पार्ट वेगळे करून घ्यायचे आहेत. पण सर्वात पहिलं हे जे बॅक साईडचं आपण इथं छोटेसे कट लावून घेऊ, कारण याची बॅक साईडला काहीच गरज नाही. आपण सरळ लाईन मारून हे कट करून टाकू.
त्याच्यानंतर खालच्या साईडनी वाढवलेलं अर्धा इंच ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता इथं आपण हा बॅक साईड आणि फ्रंट पार्टचं वेगळं करून घेऊ पार्ट. आता इथं खाली वाढवलेलं अर्धा इंच हे आपल्याला कट करून घ्यायचंय. हे बघा, वाढवलेलं अर्धा इंच हे आपल्याला कट करून घ्यायचं. हे बघा, हे आपण जे काही वाढवलेलं होतं ते आपण इथं कट करून घेऊ. म्हणजे आपला बॅक साईड पार्ट तयार झाला. हा आपला बॅक साईड पार्ट तयार झाला आणि हा आपला फ्रंट पार्ट चा फक्त आपल्याला इथं गळा कट करायचा आहे आणि मोंढ्याचा आकारही कट करायचा आहे. तर हे बघा, हे आपण इथं कट करून घेतलेलं आहे. तर आपलं हे बॅक साईड पार्ट आणि हे फ्रंट पार्ट कटिंग झालेलं आहे. मी आता बाही पण कट करून दाखवते, पण बाही जे आहे मी ते मला डायरेक्टली ब्लाऊज पीसवरच कट करून दाखवणार आहे आणि हे बाकीचे पार्ट आपण ब्लाऊज पीसवर कसे बसवायचे ते सांगते. तर मी इथं आहे ना बघा ब्लाऊज पीस टाकून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण बॅक साईड ठेवून घेतलेला आहे. आणि पीस जर बघितला तुम्ही तर मी अशा पद्धतीने जेवढा मला घडी पाहिजे तेवढ्या घडीनुसार मी इथं ब्लाऊज फोल्ड करून घेतलेला आहे आणि बॅक साईड पार्ट जो आहे तो आखून घेतलेला आहे सर्वात पहिलं अशा पद्धतीने. आणि जो काही गळा वगैरे आहे तो आपण असा व्यवस्थित काढून घेतलेला आहे. तर मी इथं कट करून घेते. आता ह्या ब्लाऊजचं जे स्टिचिंग आहे तुम्हाला जे आहे मी याचा फोटो जो आहे, याचा जो छोटासा व्हिडिओ असेल तो मी त्या चॅनलवरती नक्कीच अपलोड करीन. म्हणजे मी स्टिचिंगचे व्हिडिओ पण टाकलेले आहे फोर टक्सचे, नक्कीच बघावा. तर मी हे जे आहे आता हा ब्लाऊज शिवल्यानंतर याचाही फोटो सेंड करेन मी, कशा पद्धतीने दिसतो आणि कसा तयार होतो म्हणून. तर हे टक्सचं मार्जिन बघा, मी अशा पद्धतीने हे मार्किंग करून घेतेय.
याची अजून एक आयडिया म्हणजे तुम्ही वरच्या साईडला हा पॅटर्न जो आहे तो ठेवून याला जे आहे छोटेसे कट जर आपण पेपरवरती लावून घेतले तर तेच आपण खालच्या साईडला वठवून घेऊ शकतो. तर ती पण एक सोपी आयडिया आहे. तर मी अशा पद्धतीने घेतलेला आहे, मला जसं सोपं जाईल मी तसं करून घेतलं. इथं तुम्ही दुसरी पण एक आयडिया वापरू शकता. वरचा पार्ट खालचा भाग असं ठेवून घ्यायचा आणि जे पण पॉईंट आहे त्याला आपण कट लावून घ्यायचे आणि असे खुणा करून घ्यायच्या. तर तो पण एक सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने आपला front part back side part cut करून झालेला आहे. तर आता मी इथं बाही घेते. तर बघा मी अशा पद्धतीने ह्या बाहीची आपल्याला घडीला बाहीला कमी पडणार आहे, तर आपल्याला इथं जॉईंटसुद्धा द्यावा लागणार आहे ह्या ब्लाऊजला. तर इथं बाहीची उंची 8.5 इंच होती, तर मी 10.5 इंचावर मार्किंग केलं. कॅप हाईट जी आहे ती 2.5 2.75 इंचावर घेऊ शकतो आपण. आणि त्याच्यानंतर दंडघेर मोजून घेतला, तर दंडघेर जो आहे तो 5.25 इंचाचा होता आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. आता कॅप हाईट जी आपण घेतलेली आहे तिथे आपल्याला जो मोंढा आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर मी या पद्धतीने मोजून घेते आणि या पद्धतीने टाकून घेते. आता इथे पुढे आपल्याला शिलाई मार्जिन जे आहे ते कमी बसतंय, तर आपल्याला इथे जॉईंटसाठी कपडा द्यावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने मी ठेवून घेतलं. पण बघा आपल्याला हा पार्ट जो आहे तो अशाच पद्धतीने आपल्याला अजून किती 3 पदरं लागतील, तर त्यानुसार आपण 3 पदरं घ्यायचे आहेत मॅचिंग. आणि आपल्याला कसं ह्या साईडनी 2 आणि त्या साईडनी 2 असे आपल्याला इथं जॉईंट द्यावा लागणार आहे, त्यामुळं 4 पदरं लागतात. तर आता एक पदर माझ्याकडे आहे, तर मी दुसरे 3 पदर पण याच मापाचे काढून घेईन नंतर. तर तुम्हाला दाखवण्यासाठी एक पदर मी इथं ठेवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हे कट करूनही घेतलेलं आहे. आता आपण खोल भाग कट करून घेऊ बाहीचा. तर बघा किती सोप्या पद्धतीने आपण फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघितलं. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.